स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांचे समाजोपयोगी उपक्रम व आतापर्यंतची वाटचाल ही इतर अनेकांना प्रेरणादायी असून त्यांचे कार्य आदर्शवत आहे. स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या वर्धापन दिन सोहळ्याला शुभेच्छा देत असताना असेच त्यांनी कार्य करत राहावे व समाजातील गुणवंतांना प्रेरणा द्यावी, असे गौरवोद्गार राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी काढलेत. शहरातील दाते रिजन्सी येथे स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या तेराव्या वर्धापन दिन सोहळ्यात दूरस्थ प्रणालीद्वारे मंत्री केसरकर यांनी पत्रकार संघाच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्यात. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे मुख्य अतिथी व विशेष सन्मानार्थी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन चौधरी, माजी स्थायी समिती सभापती शीतल नवले, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश तात्या महाले, माध्यमिक शिक्षण अधिकारी मनीष पवार, ठाणे येथील पोलीस निरीक्षक मिलिंद बोरसे, पनवेल येथील आरटीओ अधिकारी धनंजय शिंदे, आझाद समाज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे, स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर, कार्याध्यक्ष प्रदेश अध्यक्ष किरण बागुल, पद्मश्री बिल्डर्सचे रावसाहेब पराग अहिरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बंडू नाना गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष विनोद रोकडे, संघटक संतोष मिस्त्री, विनायक अहिरे, कोकण प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक रुपेश पाटील, मुंबई अध्यक्ष महेश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीकांत दारुळे आदी उपस्थित होते.